प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेतून आत्मनिर्भर भारतसाठी JSS रायगडचे सक्रिय योगदान. कौशल्य विकास उद्योजकता मंत्रालय, भारत सरकारच्या माध्यमातून रायगड जिल्ह्यामध्ये कार्यरत असणारी जनशिक्षण संस्थान रायगड या योजनेच्या माध्यमातून प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेच्या अंमलबजावणीसाठी पुढाकार घेण्यात आला आहे. भारत सरकारच्या कौशल्य विकास मंत्रालयाचे प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेतील बार्बर असिस्टंट हेअर ड्रेसर या पाचव्या आणि JSSच्या नवव्या बॅचचे उद्घाटन 17 फेब्रुवारीला संपन्न झाले. संस्थापक अध्यक्षा डॉक्टर मेधा सोमय्या, डॉक्टर नितीन गांधी, अध्यक्ष रत्नप्रभा बेल्हेकर, उपाध्यक्ष डॉक्टर विजय हिरामन कोकणे आणि व्यवस्थापन मंडळ यांच्या मार्गदर्शनाखाली हा समारंभ उत्साहात पार पडला. राकेश खराडे, संवाद मराठी लाईव्ह, रसायनी.
श्री गणपती संस्थान, महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.